नमस्कार, मी तुकाराम श्रीपती शिंदे. गेली 7 वर्ष माधवबागमध्ये अगदी नियमानं ट्रीटमेंट घेतो आहे. गेल्याच महिन्यामध्ये माझी 3 महिन्याची सरासरी साखर 6.9 होती, ते एका महिन्यामध्ये ती 5.6वर आलेली आहे. म्हणजे आपल्याला मधुमेह झाला म्हणून त्याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट जर सरांची घेतली तर आपण त्यापासून मुक्त होऊ शकतो, हे बऱ्याच वेळा सरांनी सांगितले. मला वाटते माझीही काही अशी ह्याच्यावर भाषणं वगैरे झाल्यात. डॉक्टर विजय बांगर सरांचं त्या बाबतीत योग्य मार्गदर्शन आणि वेळेला दिलेले उपचार किंवा वैद्यकीय सल्ला हा माझ्यासाठी अतिशय मोलाचा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी असं घाबरून जायचं काही कारण नाही की बाबा मला एकदा साखर झाली की आपण त्याच्यापासून मुक्त होऊ शकणार नाही किंवा मी कधीच बरा होणार नाही, आयुष्यावर ते औषध वगैरे घ्यावं लागतील किंवा काय, या भ्रमात काय राहायचं कारण नाही. माधवबाग ताराबाई शाखेला आला की तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होऊन जाईल. फक्त मधुमेह नाही तर आपला बीपी किंवा काही ब्लॉकेजेस असतील, काही हार्टला प्रॉब्लेम असेल तर तोही विना शस्त्रक्रिया आपण इथं पूर्ण करू शकतो. एवढेच दोन शब्द जाता जाता सांगतो की एकदा शुगर झाली, साखर झाली, आपण खचून जायचं काही कारण नाही. यासाठी एक शेर सांगू इच्छितो. विझलो जरी आज मी, विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन पुन्हा नव्याने, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा नव्याने उडेन मी. अडवू शकेल मजला अशी अजून भिंत नाही, अडवू शकेल मजला अशी अजून भिंत नाही. त्यामुळं आपण याच्यातून पुन्हा फिनिक्स पक्षासारखी उभारी घेऊ शकतोय, पूर्ववत आपलं आयुष्य निरामय अगदी आनंदी जगू शकतोय. त्यासाठी एकच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही विजय बांगर सरांचं मार्गदर्शन घ्यावं, ताराबाई सारख्याला अवश्य भेट द्यावी, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो.